The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
नमस्कार, आपण पाहत आहात the Janshakti news. आजची खास बातमी. पलूस तालुक्यातील क्रांतीभूमी कुंडल येथील क्रांतिसिंह रामभाऊ लाड यांचे नातू तसेच रणसंग्राम सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट दीपक लाड यांनी नुकतीच माळवाडी येथील सन्मान शिक्षण संस्थेच्या सन्मान करिअर अकॅडमीला भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधत त्यांना करिअर घडवण्यासाठी उपयुक्त मार्गदर्शन केलं. समाजकारण, शिक्षण व युवकांची जबाबदारी या विषयांवर त्यांनी खास विचार मांडले. चला तर मग ॲडव्होकेट दीपक लाड यांनी नेमकं काय सांगितले ते आपण या खास व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहूयात.
खरं तर आज मला या ठिकाणी माळवाडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली, सन्मान करिअर अकॅडमी. आपण म्हणतो देशाबद्दल आदर पाहिजे, आपल्या मुलकाबद्दल आदर पाहिजे, परंतु आदर प्रेम हे निर्माण होत असतं ते त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीवरून, त्या ठिकाणच्या संस्कारावरून निर्माण होत असतं. तर असंच एक संस्काराचं केंद्र, खरं तर आपलं मन मनगट मेंदू तल्लख करणारं केंद्र आपल्या परिसरात मी सातत्याने येता जाता बघत होतो, परंतु आमचे मार्गदर्शक आदरणीय स्वर्गीय यादव सर निघून गेल्यानंतर पहिल्यांदा या ठिकाणी येण्याचा योग आला, ती म्हणजे सन्मान करिअर अकॅडमी. या ठिकाणी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतल्या मुलांना एकत्रित करून त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद निर्माण करण्याचं व त्यांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी व त्यांचं देशसेवेमध्ये एक चांगल्या पद्धतीचं करिअर निर्माण करण्यासाठी सन्मान करिअर अकॅडमी नावाचं जे रोपटं लावलेलं आहे, या संस्थेला आज भेट दिली. या संस्थेचे विभाग प्रमुख आदरणीय पाटील सर यांनी संस्थेबद्दल खूप छान माहिती दिली. संस्थेचे संस्थापक आदरणीय यादव सरांचे बंधू प्राध्यापक यादव सर ही या ठिकाणी उपस्थित झाले. आमचे मित्र पत्रकार साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला येता आलं. त्याचबरोबर खरं तर ही संस्थेची वास्तू पाहून खरं तर खूप भारावून गेलो. अशा पद्धतीच्या संस्था समाजामध्ये पुढे आल्या पाहिजेत. खरं तर कोणत्याही पद्धतीचं शासकीय अनुदान न घेता खरं तर ही एक चालणारी अत्यंत प्रामाणिक संस्था आहे. देशसेवेसाठी मुलं तयार करणारी ही संस्था आहे. रणसंग्राम सोशल फाउंडेशन नेहमीच आपल्या पाठीशी असेल. समाजातल्या अनेक जागृत लोकांनी या संस्थेला भेटी द्याव्यात, या विद्यार्थ्यांच्या आणि संस्थेच्या पाठीवरती हात टाकावा आणि येणाऱ्या काळात या संस्थेच्या माध्यमातून नक्कीच I P S अधिकारी, कलेक्टर सारखे उच्च शिक्षित व्यक्तिमत्व यातून घडतील. लेफ्टनंट कर्नल पदापर्यंत या संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थिनींचा विद्यार्थिनी विद्यार्थ्यांचा एखादी पायलट मुलगी, एखादी सावित्रीबाई फुले या संस्थेमधून भविष्यामध्ये समाजाला दिशा देणारे नेतृत्व निर्माण होतील एवढी अपेक्षा व्यक्त करतो. या संस्थेच्या कार्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. कुंडल येथील सर्व स्वातंत्र्य सैनिकांच्या वतीनं या संस्थेला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अशाच महत्त्वाच्या घडामोडी व अपडेट्ससाठी जोडलेले रहा the Janshakti news सोबत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.